आमचे काही काही येडे काही म्हणतात गवळण, चांगले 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 भजनी म्हणतात. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सर गोकुळ फिरून. राधा अय येडे यार, राधा फिरणारी बाई काही म्हणतो का? एक जणांना मला कीर्तनात प्रमाण दिले एकदा, राधा रंगान दिसती छान, तिच्या वेणीला गोंडे दोन. म्हणलं बिनलाच्या बायकोला लाव ना गोंडे घरी घरी. राधा अशी गोंडे लावणार आहे का महाराज? काही म्हणता का? अशी नाही महाराज. ती क्षणभरी घरी असता करी खोडी शारंग पाणी खेळा बया बाहेरी जाता आळ घेती गवळणी थापटोनी निजविते पळोनी जातू राजद्वारा. राधे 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 येई श्याम सुंदरा. ही राधा आहे हो, काय सुंदर आहे महाराज ती, फार गोड. तिचं नाव घेतल्याशिवाय आनंद नाही बरं, इतकी गोड ती राधा आहे महाराज. एक बार तो राधा. वा विठ्ठल महाराज, काय वादक आहे, वा रे वा. एक बार तो राधा बन कर देखो मेरे सावरिया, राधा you row row कहे, ये राधा राधा you row row कहे. क्या जानोगे मोहन तुम प्रेम की भाषा, क्या होती है आशा, क्या होती निराशा, क्या जानोगे मोहन तुम प्रेम की भाषा, क्या होती है आशा, क्या होती निराशा.
वाह वाह वाह, क्या बात है.
एक बार तो किसी पर प्रेम करके देखो सावरिया.
राधा रो रो कहे,
ओ
राधा रो रो कहे, हो राधा रो रो कहे, एक बार तू राधा बन कर देखो मेरे सावरिया, राधा रो रो कहे, हो राधा रो रो कहे, राधा रो रो.
ओ ओ ओ राधा. दोन वाजतील बघा रात्रीचे, संपणार नाही दोन.